तर नमस्ते फ्रेंड्स, तर आमचं ते आम्ही तुम्हाला ब्लॉग अगोदरच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की फौजी मला कसे बघायला आले, किती वाजता आले. तर आता त्यानंतर फौजींना आता मी पसंत पडले की नाही ते पुढचा विषय, तर ते आपण ह्या ब्लॉगमध्ये नक्की बघणार आहोत. तर बापू, तुम्हाला मी पसंत पडले होते हे तुम्ही कधी सांगितलं होतं?
ॲक्च्युली आम्ही त्या दिवशी सकाळी घरी गेलो, 12-1 वाजले होते. 12-1 वाजेच्या नंतर मग घरी गेल्यानंतर आम्ही फोटो मम्मीला दाखवलं, तुझे पप्पाला दाखवलं, मग वहिनींनी ते बघितला, सरांनी फोटो बघितला. मग त्यांनी डिस्कशन वगैरे केलं, मुलगी कशी आहे, किती शिकलेली आहे, काय आहे बाबा. मग ते घरी गावाकडे असल्यानंतर तुम्हाला माहिती आहे शेतीमध्ये वगैरे काम करावं लागतं. मग ते म्हणते शेतीमध्ये काम करेल का, तू जेव्हा जाशील तिकडं, मग तिला घरातले कामं येतात का, साऱ्या गोष्टींचा विचारपूस त्यांनी सगळं डिस्कशन वगैरे केलं. तर मग पप्पा म्हणे, पप्पांना तर माहितीच होतं, हिचे पप्पा अगोदर आमच्या घरी येऊन गेले होते, त्यांनी बघितलं होतं. मग त्यांनी सांगितलं.
हो, पप्पा अगोदर त्यांच्या इथं आले आले होते पप्पांच्या मित्रासोबत आणि ते इकडचे पण कुणीतरी पाहुणे लागत होते यांच्या इकडून.
हम्म.
तर यांचा एक फोटो होता भिंतीवर लावलेला, पप्पाने तोच बघितला होता. तर पप्पा म्हणे मला मुलगा पसंत आहे, कारण पप्पाने यांचा फोटो बघितला होता, छोटासा फोटो होता.
हम्म.
त्यानंतर पप्पाने यांना बघायला आले तेव्हाच बघितलं.
हम्म. तर मग सगळ्यांचं डिस्कशन वगैरे झालं, मम्मीने फोटो बघितला, ड्रेसवरचा बघितला, साडीवरचा बघितला, सगळे कामं वगैरे येतात म्हणे. तर मग ते पण त्यांनी पण म्हणजे लगेच सांगितलं नाही मला, ते म्हणे की आपण थांब म्हणे संध्याकाळपर्यंत बघू म्हणे. तर मग नंतर मम्मीचं पप्पांचं त्यांचं डिस्कशन झालं. म्हणजे आमचं लग्न असं आमच्या मर्जीने झालेच नाही, घरच्यांच्याच मर्जीने झाले.
हो.
मग नंतर त्यांनी दिवसभर विचार वगैरे केला वाटतं. नंतर मग ते आमचे यांच्या गावामध्ये गणोरीमध्ये पाहुणे होते, त्यांना फोन केला, पप्पाची मावशी होती तिथं, त्यांना फोन वगैरे केला त्यांनी. मग ते म्हणे ठीक आहे म्हणे, मुलीचा काही प्रॉब्लेम नाही म्हणे, मुलं सगळे कामं वगैरे येतात म्हणे, काहीच विषय नाही, पण स्वयंपाक वगैरे पूर्ण येतो म्हणे. तर मग एक काय म्हणते, सासूला काय पाहिजे असतं याच्यापेक्षा जास्त, तेच पाहिजे असतं. तर मग मम्मीने ते पण हो सांगितलं. मग नंतर ते त्यांनी मला संध्याकाळी विचारलं की तुला कशी वाटते म्हणे, चांगला विचार कर म्हणे तो. म्हटलं मला तर मुलगी पसंत आहे, म्हटलं मला काय, म्हटलं मी तर 1-2 महिने राहील म्हटलं जास्तीत जास्त, त्याच्यानंतर तुमच्याजवळच राहणार आहे म्हटलं. तर मग असं आमचं साऱ्यांचं डिस्कशन वगैरे झालं. मग संध्याकाळी पप्पांनी त्या मामांना फोन करून सांगितलं की हो पसंत आहे म्हणून मुलगी. मग त्याच्यानंतर पुढच्या गोष्टी झाल्या. मग मामा काका ते सगळे त्यांचं ठरल्यानंतर की 8 तारखेला सगळे बघायला येणार म्हणून पुन्हा ते सगळे पाहुणे रावळे वगैरे. मग ते 8 तारखेला वगैरे गेले ते बघायला.
तेव्हा मी म्हटलं मला एक वेळेस मुलगी आणखी बघायची म्हटलं. तर पप्पा ते म्हणे नाही असं थोडे राहतं म्हणे, मामा ते पण म्हणे असं नाही राहत म्हणे, एकदा पोरगी पाहिली तर पाहिली म्हणे, आता डायरेक्ट लग्नामध्येच पोरगी पाहिजे म्हणे एंगेजमेंटमध्ये. मी म्हटलं यार असं थोडे असं म्हटलं, मला एक वेळेस पोरगी पाहिजे म्हटलं. मी ते मधले जे आमचे म्हणजे जमवणारे आहेत त्यांना पण म्हटलं की मला मुलगी एक वेळेस बघायची. ते म्हणे नाही नाही असं चालतच नाही म्हणे, डायरेक्ट तुला आता काय पाहिजे म्हणे ते एकदा फोटोमध्ये पाय म्हणे, तुला वाटलं तर आम्ही तुझे फोटो घेऊन येतो म्हणे यार, पण तू असं नाही येऊ शकत म्हणे. अरे यार म्हटलं हे नाही चालेल म्हटलं. मी त्यांना खूप आग्रह केला की मला यायचं यायचं, पण त्यांनी काही मला येऊ दिलं नाही. मग नंतर हे सगळे गेले, ते चुलते ते पण गेले होते माझे. तर मग ते सगळे गेले, मग त्यांना ते तर म्हणे आम्हाला पसंत नाही म्हणे सगळे गेल्यानंतर. मग तिथं नंतर काय झालं त्या सगळ्या गोष्टी नाही माहिती, त्या सगळ्या तुम्हाला सीमा सांगेल तिथं गेल्यावर काय झालं म्हणून.
तर हे सगळे जेव्हा आले त्या दिवशी सुद्धा यांनी म्हणजे मुलगी बघायचा कार्यक्रम, कारण यांनी या दोघांनीच बघितली होती. तर त्यानंतर बाकी सगळ्यांना बघायचं होतं. तर त्या दिवशी देखील मला पुन्हा रेडी व्हावं लागलं आणि मग सगळ्यांना आले तर हे ते थोडे लेट आले होते, म्हणजे 11 साडेअकराच्या नंतर, हे सकाळीच आले होते. तर तेव्हा मला थोडंसं आवरायला वगैरे टाईम भेटला. मग तेव्हा मला साडी वगैरे घालता येत नव्हती, म्हणून मी माझ्या मामीला देखील साडी वगैरे घालायला बोलवलं होतं, कारण हे आले तेव्हा सकाळीच आले होते. तर त्यावेळेस व्यवस्थित रेडी वगैरे झाले आणि मग सगळ्यांनी बघितलं वगैरे, तर त्यांनाही पसंत पडले होते. तर त्यांनी घरी गेल्यानंतर सांगितलं. मग तिकडचे आले, ते राहतच इकडचं गेले की मग तिकडचं यायचं काय ते पाहत, मुलगी पहा मुलगा पहा. तर इकडच्यांना पसंत वगैरे पडलं, मग त्यांना जेवण वगैरे केलं आणि ते तिथून निघून गेले. त्यानंतर परत पप्पा ते इकडनं परत मामा पप्पा ते यांच्या घरी परत इकडं आले. एक दोन माणसं सोबत असलं होते ते सगळ्यांनी परत त्यांना बघितलं, कारण आमच्या घरी आले तेव्हा सगळे आलेले नव्हते यांना बघायला. बाकी सगळे जे होते भाऊजीं ते त्यांनी बघितलेले नव्हते यांना. तर जे मोठ्या बहिणीचं नवरा होतं भाऊजी, त्यांना मुलगा बघायला न्यावंच लागतं. तर मग भाऊजींना त्यांना पप्पा नंतर घेऊन गेले होते यांच्या इथं. तर मग त्यांना सगळ्यांना देखील मुलगा पसंत पडला होता. आणि घरी आल्यानंतर मी पप्पाला त्यांना एकच विचारलं की त्यांच्या घरी जे अंगण आहे समोर ते किती मोठं आहे, कारण अंगण म्हणजे मला झाडाचं खूप जीवावर येतं अंगण, त्यामुळे मी अगोदर तोच प्रश्न विचारला. तर पप्पा ते म्हणे एवढं काही मोठं नाही आहे, थोडं मोठंच आहे पण ठीक आहे. तर म्हणजे अंगण म्हणजे सकाळी उठून अंगण झाडणं म्हणजे मला खूपच मोठं संकट वाटतं. तर त्यामुळे सगळ्यात पहिले मी तेच विचारलं की मुलगा कसा आहे ते नाही विचारलं, पण अंगण किती मोठं आहे ते विचारलं होतं, कारण अंगण मला झाडायचं होतं. तर सगळे मला हसले होते त्यावेळेस आणि आता बापू देखील हसतात. मी बापूला आतापर्यंत ती गोष्ट कधी सांगितली नाही, पण आज सांगते. खरंच मला अंगण म्हणजे आमच्या मायने सुद्धा अंगण झाडायचं म्हणजे कंटाळा होता, तर त्यामुळेच मी विचारलं होतं. आणि आल्यानंतर बघितलं तर खरंच खूप मोठं होतं अंगण, झाडून झाडून कंबरच वाकडी व्हायची.
आता गावाकडे तुम्हाला माहितीच आहे जनरली जे शेतामध्ये वगैरे घरं असतात त्यांचे अंगण मोठालेच असतात, कारण की एवढा मोठा स्पेस असतो, शेत असतं. मग ते घराच्या समोर जेवढा आमच्या घराच्या समोरच छत्रपती संभाजीनगरला एक मोठा रोड जातो, तर त्या रोडच्या जस्ट आमचं थोडंसं पाठीमागे घर आहे आणि जो समोरचा स्पेस आहे तो पूर्ण अंगणच आहे.
त्याच्यामध्ये आम्ही आमचे जे गाई वगैरे आहे आमच्याकडे बैल, त्यांना आम्ही बांधत नाही. त्यांना आम्ही आता दुसरं शेड वगैरे बनवलं, ते साईडला बांधतो. तर अगोदर तिथं बांधायचं, पण मग नंतर जसं समजा माझं लग्न वगैरे झालं, म्हणजे लग्न झालं म्हणून नाही केलं त्यांनी घरच्यांनी, ते लग्न झालं त्याच्यानंतर आम्ही तिकडे नवीन शेड वगैरे बनवलं, मग शिफ्ट केलं. आणि लग्न झाल्यानंतर अंगण आमचं अजून खूप मोठं होऊन गेलं. म्हणजे हिची किस्मत अशी होती, हिला अंगणाची भीती होती आणि ते अंगण अजून जास्त मोठं पण ठीक आहे, मला एकटीलाच करावं लागेल.
आणखीन मोठं झालं.
पण आमच्या घरामध्ये माझे दोन मोठे भाऊ आहे, त्या पण दोन वहिनी आहे, तर तिघी मिळून तुम्ही झाडत होता वाटतं. तिघी मिळून एक जणी झाडायची, एक जणी सडा टाकायची. तारखेला वगैरे आम्ही गेलो होतो आमच्याकडचे. नंतर मग हे मला बघायला वगैरे आले. मग आमच्या दोघांचं तर आमच्या दोघांच्या मनाशी कोणाला काही घेणं नव्हतं. यांनी एक एक वेळेस आम्हाला विचारलं की तुला मुलगी पसंत आहे का रे बाबा, आणि हिला एक वेळेस विचारलं वाटतं तुला मुलगा पसंत आहे का, हो एवढं विचारलं. आणि त्याच्यानंतर मग सगळे डिस्कशन त्यांचे होते, कारण की माझी सुट्टी किती 8, 9, 10 तारीख अशी होऊन गेली होती हिच्या घरचे समजा जेव्हा आले होते तेव्हा.
हो. हम्म.
आणि माझी सुट्टी मोस्टली किती 20 नाही 25 का 26 तारखे 30 तारखेमध्ये सुट्टी होती माझी.
हो.
तर खूप जास्त काही दिवस नव्हते, 20च दिवस होते. अगोदरचे 20 दिवस माझे म्हणजे सुट्टी संपली होती, 20 दिवस बाकी होते. तर मग त्यानंतर सगळ्यांचं पसंत वगैरे झालं. मग नंतर लगेच ठरलं यांचं की यांची एंगेजमेंट वगैरे करून देऊ आपण. मग हे समजा बोलायला वगैरे मोकळे होऊन जातील, फोनवर वगैरे बोलायला. तर म्हणजे आमच्यापेक्षा जास्त काळजी घरच्यांना होती की यांनी बोलायला वगैरे सुरू केली तर मग हे एकमेकांचे मन वगैरे ओळखतील, एकमेकांना ओळखू लागतील त्या सगळ्या गोष्टी. तर मग त्यामुळे त्यांनी ते काही सुपारीचा वगैरे कार्यक्रम होता तो ते एंगेजमेंटमध्येच झाला होता वाटतं ना, तर मग ते एंगेजमेंटमध्येच ते सुपारीचा कार्यक्रम वगैरे त्यांनी ठेवला.
हा, एंगेजमेंट. तर घरच्यांचं सगळ्यांचं डिस्कशन झालं, मुलगा मुलगीला पसंत आहे असं घरच्यांना पण असं आवडलं की माझ्या घरच्यांना यांच्या घरच्यांना.
हा
तर त्यानंतर सगळं झालं आणि त्यानंतर मग त्यांनी ठरवलं की मुलाला म्हणजे यांना सुट्टी कमी होती तर मग मुलाला जायचं पण आहे, तर आपण एंगेजमेंट म्हणजे कुंकू करून टाकूया. तर मग ठरलं त्यांचं सगळ्यांचं, तर मग कुंकू वगैरे करायचं ठरलं. तर त्यानंतर मग घरच्यांचं इकडच्यांचं म्हणणं होतं की लग्न आपण लवकरच करून टाकू, कारण यांची सुट्टी कमी होती, तर 13 तारखेला लग्न करायचं होतं, कारण पप्पा ते 10ला गेले आणि 13ला लगेच लग्न म्हणजे एवढं सोपंही नव्हतं. तर त्यानंतर पप्पां ते
हा, म्हणजे इंटरेस्टिंग पॉईंट तुम्ही बघताय का, जनरली लग्न किती दिवसानंतर होतं मुलगी बघितल्याच्या नंतर? 4 मेला मी हिला बघायला गेलो, 8 मेला यांच्या हिच्या घरच्या समजा मला बघायला आले.
हो. हं.
त्याच्यानंतर नाही 8 मेला माझ्या घरचे पुन्हा बघायला गेले, मग 9 किंवा 10ला हिच्या घरचे पुन्हा मला बघायला आले.
हं. माझ्या घरचे आले.
म्हणजे ही गोष्ट एवढ्या फास्ट घडली की 4 ते 10 म्हणजे एक हप्त्यामध्ये पूर्ण बघायचा वगैरे कार्यक्रम होऊन गेला आमचा. पूर्ण बघायचं वगैरे होऊन की सगळं ओके आहे, आम्हाला पसंत आहे, असं आहे तसं आहे, साऱ्या ज्या भानगडी होत्या त्या सगळ्या होऊन गेल्या. आणि त्यांचं म्हणजे घरचे किती फॉरवर्ड आहे, त्यांना असं वाटतं की लगेच माझ्या घरचे म्हणे, म्हणजे माझ्या घरच्यांचा काही लग्नाला काही प्रॉब्लेम नाही, ते काय म्हणत होते लगेच आपण लग्न वगैरे करून टाकू, जास्त दिवस ठेवायचं नाही. म्हणजे गावाकडे कसं असतं, जास्त दिवस ठेवले पोरं एंगेजमेंट वगैरे करून बाहेर फिरायला वगैरे गेले तर लोक नावं ठेवतात, म्हणजे त्या त्या टाईपचे ते बिलकुलच नव्हते की यांना फ्रीडम वगैरे म्हणजे बाहेर वगैरे जाऊन दिलं तर म्हणजे त्यांना भीती वाटायची की समजा लोक नाव ठेवतात ना, गावाकडे खूप नाव ठेवतात, म्हणून घरचे म्हणत होते की यांचं लगेच आपण एंगेजमेंट वगैरे करून टाकून लग्नाची तारीख जर निघली लग्नाची तारीख पण करून टाकू. तर मग ते पण काय म्हणतात ते बामण वगैरे बामणाकडे गेले ते, तो बामण म्हणे की 13 तारीख लगेच 13 तारीख निघते म्हणे लग्नाची, तुम्ही करून टाका म्हणे पोरांचं लग्न, काय टेन्शन नाही म्हणे, एका दिवसामध्ये वन डे जशी वन डेची मॅच असते ना तशी वन डे मध्ये लग्न करून टाका यांचं, सकाळी हळद वगैरे लावा आणि संध्याकाळीपर्यंत लग्न वगैरे लावून लगेच. आणि त्यावेळेस तर असं होतं की म्हणजे या गोष्टी एवढ्या फास्ट झाल्या की तेव्हा डीजे पण नव्हता, काहीच नव्हता. मग तुम्ही जे डफडं वगैरे वाजता ना हळदीला वगैरे, ते पण वाजवायला बंदी होती. आणि हळद लावायची म्हणजे तेव्हा 5-10 लोक जमायला पण सगळं बंद होतं की तुम्ही बोलू शकत नाही, तुम्ही कोणत्या मित्राला बोलू शकत नाही ना कोणाला बोलू शकत.
हो, कारण तेव्हा कोविड होता तर लॉकडाऊन पण होतं तेव्हा, तर जास्त कुठं फिरता येत नव्हतं आणि लगेच 2 दिवसात एवढी सगळी तयारी करणं म्हणजे त्यांचीही तयारी माझी तयारी.
हा.
सकाळी 6 ते 11 पर्यंत संभाजीनगर चालू असायचं त्यावेळेस.
हम्म.
तर माझं म्हणणं होतं की एवढे लवकर म्हणजे लग्न करू नका, अगोदर आमची एंगेजमेंट करून ठेवा, मग नंतर करा लग्न. एवढ्या गडबडीमध्ये म्हणजे आमची शॉपिंगही होणार नाही, काहीच नाही. पण नाही, कारण घरच्यांचं ठरलं होतं, त्यामुळं आम्ही काही किती काही बोललो तरी काहीच होणार नव्हतं.
हम्म.